दहावीच्या बोर्ड परीक्षेत 100 पैकी 100 मार्क मिळाले म्हणून विद्यार्थ्यांचे सत्कार होताना तुम्ही अनेक वेळा पाहिले असतील. मात्र 35% मार्क पडले म्हणूनही सत्कार केल्याची घटना घडली आहे. आज SSC बोर्डाचा निकाल जाहीर झाला. या निकालामध्ये अनेकांना 100 पैकी 100, 95, 90 असे मार्क पडलेले अनेक निकाल आपण पाहिले. मात्र पंढरपूर तालुक्यातील भटुंबरे या गावातील विशाल सुदाम सलगर या मुलाला 35% मार्क पडलेत. विशेष म्हणजे प्रत्येक विषयात या मुलाला 35च मार्क पडलेत. दह कवठेकर येथे विशाल शाळेला होता. त्याला शिक्षणासोबतच शेतीचीही आवड आहे.
माझे नाव विशाल सुदाम सलगर, गाव भटुंबरे, शाळेचे नाव धकवटेकर, प्रशाला पंढरपूर.
आज काय झालं?
आज निकाल लागला दहावीचा. 35% सगळ्या विषयाला मार्क पडले. बरं वाटते. पास झालं, बास झालं. इथून पुढे मी शिकणार, चांगले मार्क पाडणार आहे. मी शेतीतली कामं करत करत अभ्यास केला. सकाळी उठून धारा काढून शाळेला जात होतो सायकलीवर. घरी आल्यावर घरचे काम करून अभ्यास करायचा. एवढं करून सुद्धा बरं वाटतं. पण काटर पास झालो, नापास झालो नाही.